तर hi friends, welcome to mini blog. तर असं खूप वेळ झालेलं आहे माझ्यासोबत किंवा मला कोणती भाजी आवडली नाही या भाजी कमी असली ना तेव्हा मी असं मिरचीचा फुलका करून खाते आणि खरंच खूप छान वाटतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. जसं आपण साधी चपाती लाटतो तशी थोडी चपाती लाटून घ्यायची, त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला लाल मिरची, धनिया पावडर आणि मीठ आणि तेल, हे तीन चार चीजा मस टाकून द्यायचं त्याच्यावर आणि चांगलं आपण चपातीला लावून घ्यायचं. ते लावल्याच्या नंतर आपण जे साधी चपाती जसं लाटतो ते चपाती लाटून घ्यायची. तर मी दोन पराठे करणार आहे, एक माझ्यासाठी आणि एक भैयासाठी. तर ते पराठे वगैरे करून घेते, म्हणजे मिरचीचा फुलका ते करून घेते आणि खरंच खूप छान लागतो. आणि माझ्यासोबतच नाही सगळ्यांसोबत कधीमध्ये असं होतच राहतं बाबा की कोणती भाजी आवडत नाही या काही. जसं की तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की मला नाही का वांग्याची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे मग जेव्हा पण वांग्याची भाजी मम्मीने केली ना तेव्हा मी अशी मिरचीचा फुलका करून खाते आणि खूप छान लागतो. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आपले असे रेसिपीचे व्हिडिओज बघायला आवडेल का मला ते पण कमेंट करून सांगा. तर मी तुमच्यासाठी असे अलग अलग रेसिपीचे जे मी करते घरामध्ये नेहमी ते व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. आता हे बघा मस्तपैकी मी त्याला लाटून घेतलेलं आहे आणि आता फुगला पण किती मस्त आहे. तुम्हाला तेल लावायचं तुम्ही तेल पण लावू शकता आणि तूप लावायचं तूप पण लावू शकता. इथे मी तेल लावूनच चांगलं भाजून घेतलेलं, एकदम लालसर भाजून घ्यायचा. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.